नमस्ते. आध्यात्मिक कथा आणि स्थळे यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण rakshabandhan आणि नारळी पौर्णिमेबद्दल माहिती जाणून घेऊयात. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी rakshabandhan आणि नारळी पौर्णिमा असे दोन महत्त्वाचे सण साजरे केले जातात. हे दोन्ही सण वेगवेगळ्या परंपरा आणि भावना दर्शवतात. चला या दोन्ही सणांबद्दल सविस्तर माहिती घेऊया. rakshabandhan. rakshabandhan हा भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असलेला एक पवित्र सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना करते आणि त्याच्या मनगटावर राखी बांधते. भाऊही आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधनचे महत्त्व आणि विधी. धार्मिक महत्त्व. पौराणिक कथेनुसार एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून ती जखम बांधली. श्रीकृष्णाने या बंधनाला आपले कर्तव्य मानून द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. तेव्हापासून या सणाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. सामाजिक महत्त्व. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाप्रमाणेच स्वातंत्र्य चळवळीच्या काळात समाजाला एकत्र आणण्यासाठी rakshabandhan हा सण सुरू केला. यामुळे लोकांमध्ये एकीची भावना वाढीस लागली. विधी. बहीण आपल्या भावाला ओवाळून, कपाळावर टिळा लावून आणि आरती करून राखी बांधते. त्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतो आणि तिच्या संरक्षणाची जबाबदारी घेतो. नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा हा मुख्यतः समुद्रकिनारी राहणाऱ्या कोळी बांधवांसाठी एक महत्त्वाचा सण आहे. हा सण वरुण देवतेची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी कोळी समाज समुद्राला शांत राहण्यासाठी प्रार्थना करतो आणि नारळ अर्पण करून त्याची पूजा करतो. नारळी पौर्णिमाचे महत्त्व आणि विधी काय आहे हे जाणून घेऊयात. समुद्राची पूजा. पावसाळ्यात खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी आणि मासेमारी सुरक्षित ठेवण्यासाठी कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करतात. हा नारळ श्रीफळ मानला जातो. तो समुद्राला शांत ठेवतो अशी त्यांची श्रद्धा आहे. मासेमारीची सुरुवात. पावसाळ्यामुळे मासेमारी साधारणतः बंद असते. नारळी पौर्णिमेनंतर पुन्हा एकदा मासेमारीच्या हंगामाची सुरुवात होते. त्यामुळे हा दिवस त्यांच्या व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. उत्साह.
या दिवशी कोळी समाज आपापल्या बोटींना सजवतो आणि त्यांची पूजा करतो. गोड भात आणि इतर पारंपरिक पदार्थ बनवून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन हा दिवस आनंदात घालवतात. याप्रमाणे rakshabandhan आणि नारळी पौर्णिमा हे दोन्ही सण श्रावण पौर्णिमेला साजरे केले जातात, जे सामाजिक आणि कौटुंबिक ऐक्याचे प्रतीक आहेत. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.